या तिन्ही गुरूंसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. हे आपलं घडायचं वय आहे आणि यातूनच पोरं चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये पुढे जाऊन नाव करत असतात.
नाही, तुम्ही परीक्षेला जाताना भीती वाटते, वाटते का ना? पण चांगला अभ्यास केला का भीती वाटायची गरज आहे का?
नाही.
अजिबात भीती वाटत नाही. ज्या मुलांनी अभ्यास चांगला केलाय त्यांना भीती वाटत नाही. तुम्ही तसंच न भीता परीक्षेला सामोरं जायचं आणि अपयश आलं म्हणून खचून जायचं नाही, हाही आपल्या विचार.
या जगात धडपडणाऱ्या लढणाऱ्या सावित्रीच्या लेकीचा आदर्श घ्यावा. त्या निर्भीड स्वाभिमानी वाघिणीला प्रत्येकाने आदराने सलाम ठोकावा, प्रत्येकाने आदराने सलाम ठोकावा. लहान मुलाला प्रत्येक बाळाला कुतूहल असतं उमलणाऱ्या कळीचं, लहान मुलाला प्रत्येक बाळाला कुतूहल असतं उमलणाऱ्या कळीचं, फुल कसं काय होतं कळीचं, तसं मलाही असतं कवितेच्या ओळीचं, कवितेच्या ओळीचं. तेवढ्यात संत्रे म्हणाली, तुला दाखवेन आटपाडीचा बाजार.
आपण निरीक्षण केलं पाहिजे, केलं पाहिजे का नाही? म्हणलं तुम्हाला पुढं काय काय दिसतंय? पोरगं एक उभं राहिलं वर्गात आणि म्हणलं पुढं सर भिंत दिसते, पुढे एक फळा दिसतोय आणि वरती म्हणलं एक चिमणीचं कोटं दिसतंय. असं कोपऱ्यात कोटं होतं, चिमणीनं घातलं होतं. मग त्या बारक्या पोराने एवढं भारी निरीक्षण केलं आणि हे निरीक्षण बघितलं, म्हणलं पोरं खूप छान बघतात आणि हे सगळं मांडतात. मग बघा, त्याला म्हणलं तू कशावर बसलाय, कशावर बसते ती? बेंचवर. करेक्ट. तसं तुम्ही म्हणला तसं ती पोरगं म्हणलं नाही. आणि त्याची लहान बहीण साईडला बसली होती, ती पोरगं उपराट बोलायचं. आपली मोठी माणसं सांगतात उलट बोलायचं नाही, आहे का नाही? आणि व्यवस्थित बोलायचं, चांगलं बोलायचं असं सांगतात. मग ते पोरगं इतकं मोठ्यानं म्हणलं बेंचा. आता बेंच म्हणायचं का? तितकं मोठ्यानं म्हणलं बेंचा, त्याची लहान बहीण म्हणली गपे लोणच्या. मग त्या बहिणीला कळतंय पण त्याला कळना. म्हणून किती सोप्या सोप्या शब्दातनं पोरं व्यक्त होतात आणि त्यामधून गमती जमती होतात. आणि ह्या हसत खेळत आपण सुद्धा लिहू शकतो. शब्दांशी खेळता आलं पाहिजे. चला मुलांनो खेळूया शब्दांशी, चला मुलांनो खेळूया शब्दांशी, बघा कशी गंमत शब्दांची. नवनवीन कल्पना कागदावर उतरूया, नवनवीन कल्पना कागदावर उतरूया, चला मुलांनो लिहिते होऊया. सुट्टीत माझे वाचन उद्याच रविवार, सुट्टीत माझे वाचन उद्याच रविवार, शाळेत सांगायला पाठ करू सुविचार. तो पहा तिकडे मोर्चा बघूया, नको नको आपण चर्चा करूया. चला मुलांनो झाडाखाली बसूया, चला मुलांनो झाडाखाली बसूया, विनोद सांगत मिळून सारे हसूया.
झोपडीपाशी डेरा थंड पाणी पिऊया, झोपडीपाशी डेरा थंड पाणी पिऊया, पाणी पिऊन चला संवाद लिहूया. मराठी भाषेचं भाषा सौंदर्य पाहूया, मराठी भाषेचं भाषा सौंदर्य पाहूया. नवनिर्मितीसाठी नवीन शोध घेऊया, नवीन शोध घेऊया, नवीन शोध घेऊया. आमच्या रक्तात रुजलंय कष्ट.
आमच्या रक्तात रुजलंय कष्ट.
आमच्या रक्तात रुजलंय कष्ट.
आमच्या रक्तात रुजलंय कष्ट.
हा जाणतो बा महाराष्ट्र.
हा जाणतो बा महाराष्ट्र.
कोण पुसेना डोळ्यांची वल.
कोण पुसेना डोळ्यांची ओल.
तुझ्या हातानं घडवायचं भलं.
तुझ्या हाताने घडवायचं भलं.
ह्या रंगीत रानाची फुलं.
या रंगीत रानाची फुलं.
आम्ही शेतकऱ्यांची मुलं.
आम्ही शेतकऱ्यांची मुलं.
शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. त्या शेतकऱ्यासाठी एक जोरदार टाळ्या होत्या आपल्या सगळ्या. ग्रामीण भागातले एक माऊली करी विचार जगाचा, साऱ्या जगाचा पोशिंदा. शान काढतो सकाळी, रात दिवस कष्टतो, घाम वाहतो कपाळी. बैलगाडीत बसून जातो डौलात मळ्यात, क्षणभर उभा राही फेके नजर खळ्यात. जेव्हा नांगर धरतो बैल जोशात उडती, बैला मागे गाणी गातो जोडी खिल्लारी बैलाची. अंगा अंगात फाटकी जुनी झालेली पैरण, नाही नटायाचं याड गोळा करतो वैरण. पोट भरतो जगाचे किती विचार महान, पोट भरतो जगाचे किती विचार महान, डंका वाजतो जगात. जय किसान किसान, जय किसान किसान, जय किसान किसान.